तर मित्रांनो, आपली स्पेशल मच्छी थाळी आलेली आहे, तुम्ही पाहू शकता. याच्यात आळणी आहे 2 पीस, एक तळलेला अंड, उकडून तळलेला अंड, 3 कडक फ्राय, 2 मसाला फ्राय आणि रस्सा, अनलिमिटेड रस्सा आहे हावाला, आणि भाकरी. नमस्कार मित्रांनो, आज आपण गेलेलो हॉटेल यशला, मरकळ रोडला बागवान वस्तीवर हॉटेल यशला आपण भेट दिली. त्या ठिकाणी जाताना भरपूर कस्टमर कन्फ्यूज होतात की स्टार्टिंगपासून ते लास्टपर्यंत म्हणजे अर्धा किलोमीटरमध्ये एवढे किती 20 ते 25 हॉटेल असतील. तर तुम्हाला मी व्हिडिओमध्ये हॉटेलचा संपूर्ण पत्ता देईल, कॉन्टॅक्ट नंबर देईल. आणि रविवारी जर येणार असाल, डबल डबल का सांगतोय, कारण मी पाहिलेलं आहे जवळून कस्टमरला प्रॉब्लेम होतो की आपण ऑर्डर दिली आणि समोर ऑर्डर नाही आली तर आपली चिडचिड होते, कारण आपण पहिल्यांदा पाहायला गेलेलो असतो, टेस्ट घेणार असतो आणि बाकीचं बिहेवियर पण पाहत असतो कस्टमर, प्रत्येक कानाकोपऱ्यात पाहत असतो. पण काय होतं की त्यांना पण लोड हँडल होत नाही, कारण त्यांच्याकडे आचारी नाही आहेत, ते स्वतः हँडल करतात. ऑल फॅमिली आहे, मुलं मुली, त्यांचे भाऊ वगैरे सर्व त्या हॉटेलचं देखभाल करतायत, त्याच्यामुळं त्यांना थोडा त्रास होतो. तर तुम्ही अगोदर जर 10-15 जणांचा ग्रुप येणार असेल तर अगोदर 2च्या अगोदर येण्याचा प्रयत्न करा.
2च्या नंतर.
किंवा काय होतं, गर्दी खूप होती, जवळपासचे येतात, लांबचे येतात आणि काही काही लोक असे 25-30 किलोमीटरवरून आलेले असतात खास मासे खाण्यासाठी. आणि त्यांची मरळ स्पेशल आणि मच्छीमध्ये म्हणजे मरळ पण मच्छीचे, मरळ स्पेशल थाळी आणि चिलापी स्पेशल थाळी, एक नंबर थाळी आहे. जसं हॉटेल बागेश्री वगैरे आहे, तिरंगा हॉटेल एवढे फेमस आहेत ना, तर आपल्या पुणे जिल्ह्यात पण काही हॉटेल आहेत, यांच्याविषयी मी माहिती देतोय थोडीफार माझ्या पद्धतीने, जसा वेळ भेटेल तसा. तर तुम्ही तुमचा प्रतिसाद मला भेटला तरच मी पुढचे व्हिडिओ टाकणार आहे. तसं मी टाकत असतो, पण कसं असतं, कस्टमरचं फीडबॅक हा सर्वात महत्त्वाचा असतो. आणि मी काय असं माल मसाला नाही का झणझणीत चटपटीत असं करून केलेलं नाही. तर तुम्ही प्रॉपर व्हिडिओ माझं पाहू शकता, संपूर्ण शेवटपर्यंत व्हिडिओ पहा, त्याच्यात तुम्हाला दिसेल की मी एकदम साध्या पद्धतीने एडिटिंग म्हणजे व्हिडिओ काढलेले आहेत, जसं आहे तसंच, म्हणजे जसं हॉटेलमध्ये आहे तसंच मी उचलून फक्त तुमच्यापर्यंत मांडण्याचा प्रयत्न केला आहे. तर काही चूक भूल झाली असेल तर माफ करा, पण नक्की एकदा हॉटेल यशला नक्की अवश्य, म्हणजे मनापासून सांगतो मी, सॉरी मनापासून सांगतो, तुम्ही नक्की व्हिजिट करा. तुम्ही व्हिजिट केल्याच्या नंतर कमेंटमध्ये मला सांगा की हॉटेलची टेस्ट कशी आहे. मी सांगणार नाही की टेस्ट कशी, कारण मी खाल्लं आहे, मला आवडतं. आणि मी सगळ्यात स्पेशल, मी मच्छी स्पेशल आहे. <laughs> मी सगळीकडे फिरतो, थोडेफार हॉटेल फिरलेलो आहे, त्यातली त्यात हॉटेल यशला सपोर्ट करा. का म्हणतोय, कारण ते हॉटेल एकदम नाजूक परिस्थितीतून वर आलेलं हॉटेल आहे.
सर्व हॉटेल प्रत्येकाची एक कहाणी वेगळी असते, परंतु या हॉटेलचा एक जिव्हाळा मला आतमधूनच एक वेगळी फिलिंग येते कंटिन्यू प्रत्येक वेळेस. कारण ऑल फॅमिली जेवढ्या मेहनत करते ना, ते पाहून मला कुठंतरी असं वाटतं की खरंच चांगल्या गोष्टींचा सपोर्ट केला पाहिजे आणि मीडिया ही चांगल्या गोष्टींसाठीच आहे. तर धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच शेअर करा, लाईक करा आणि कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या चॅनलचं नाव आहे gavranraya. मी जेवढ्या कॉन्फिडन्सने बोलतोय तुम्हाला पण तेवढ्याच कॉन्फिडन्सने तिथं म्हणजे खायला आणि टेस्ट आवडेल ही माझा आत्मविश्वास आहे. तर धन्यवाद.